नमस्कार मित्रांनो, मी नारायण पाटील आणि तुम्ही पाहत आहात ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनल. आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज एका कष्टकरी प्रामाणिक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. त्यांचं नाव मारुती संगानावर. ह्यांनी एका वेलवर्गीय पिकाचं उत्पादन घेत आहेत. मी जेव्हा यांना पहिल्यांदा भेटलं तेव्हा मी यांना ऑर्गॅनिक शेतीबद्दल माहिती सांगितली, तेव्हा त्यांना आपल्या ऑर्गॅनिकबद्दलची माहिती त्यांना पटली, तेव्हा त्यांनी आपल्यासोबत काम करायला इच्छा दाखवली. मित्रांनो, हा प्लॉट दहा गुंठ्यामध्ये आहे आणि याला एक हजार लिटर विरजनची आवश्यकता होती. आम्ही त्यांना विरजन कसं तयार करायचं आहे आणि कशा पद्धतीनं औषध स्प्रे करायचा ह्याची माहिती त्यांना सांगितल्यावर त्याने अगदी तंतोतंतपणे आणि प्रामाणिकपणे आपलं शेड्यूल पाळून आज हा चवळीचा भाग अशा चांगल्या पद्धतीने त्यांनी फुलवलेला आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ऑर्गॅनिक शेती करत असताना आपण घ्यावयाची काळजी. पहिले दोन नियम आहेत, ते म्हणजे पंचमहाभूत आणि नवग्रह. पंचमहाभूत आणि नवग्रह याच्यावरतीच आपलं निसर्गाचं बॅलन्स टिकलेलं आहे आणि तेच बॅलन्स आपण आज रासायनिकच्या माध्यमातून बिघडलेलं आहे. मारुती संगानावर ह्या प्रामाणिक शेतकऱ्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे ऑर्गॅनिक शेती करत असताना शेड्यूल पाळलेले आहेत. आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्या दहा गुंठ्या प्लॉटमध्ये एक हजार लिटर विरजन आणि फक्त पिकामृतचे तीन स्प्रे घेतलेले आहेत. फक्त तीन स्प्रे आणि एक हजार लिटर विरजनवरती हा बाग फुललेला आहे. तुम्ही फुलांची सेटिंग बघू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पीक पण पाहू शकता कशा छान पद्धतीने आलेलं आहे. मित्रांनो, रासायनिकमध्ये शेती करत असताना ह्या प्लॉटमध्ये रोगाचे प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो, प्रचंड प्रमाणात होतो आणि किड्याचा प्रादुर्भाव प्रचंड प्रमाणात होतो. रासायनिक तुलनेत बघितलं तर ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये किड्यांचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात आणि रोगाचाही प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो. मित्रांनो, इथेच शेजारी एका शेतकऱ्याने सेम असाच प्लॉट रासायनिक पद्धतीने पिकवलेला आहे. त्यांनी पंधरा गुंठ्यामध्ये पिकवलेला आहे आणि ह्या प्लॉट दहा गुंठ्यामध्ये आहे, पण त्यांनी आतापर्यंत पंधरा ते वीस स्प्रे रासायनिक पद्धतीचे घेतलेले आहेत. मित्रांनो, विचार करा, पंधरा ते वीस स्प्रे म्हणजे किती विष आपण शेतामध्ये पेरत आहोत आणि विष किती पिकवत आहोत. त्या तुलनेमध्ये फक्त आपल्या प्लॉटमध्ये, आपल्या ऑर्गॅनिक प्लॉटमध्ये फक्त तीन स्प्रे घेतलेले आहेत, त्याच्यावरती हा हा भाग फुललेला आहे. मित्रांनो, कुठंतरी आपल्याला रासायनिकचा वापर कमी केला पाहिजे आणि ऑर्गॅनिक ऑर्गॅनिकचा वापर जास्त केला पाहिजे, कारण विष पिकून विष खाण्यापेक्षा अमृत पिकून अमृत खाल्लेले कधीही योग्य आहे. मित्रांनो, शेजारचा शेतकरी अतोनात खर्च करून देखील त्याला अपेक्षित उत्पादन मिळालेले नाही आणि आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेतल्यामुळे शेतकरी पण समाधानी आहे. मित्रांनो, शेतकरी समाधानी पण आहे आणि तो शेतकरी विषमुक्त शेती करत आहे. त्यामुळे समाजामध्ये जे नागरिक आपलं जे आपण पिकवलेलं जे जे पीक खाणार आहेत ते विषमुक्त असणार आहे आणि रोगमुक्त असणार आहे. मित्रांनो, यासाठीच होईल तेवढ्या लोकांनी रासायनिक शेतीला त्याग करा आणि ऑर्गॅनिक शेतीकडे वळा.
मित्रांनो, रासायनिक खताच्या कंपन्यांनी भारतातील पासष्ट टक्के शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये असे घातलेलं आहे की ऑर्गॅनिक शेती करत असताना आपण ऑर्गॅनिक खताचे वापर केले तर त्याची लागवण लवकर होत नाही, म्हणजे त्याची लागवण व्हायला कमीत कमी एक वर्ष लागतो, अशी वाईट चुकीची बातमी शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये घातलेली आहे आणि हे सरासर चूक आहे आणि खोटी बातमी आहे. मित्रांनो, फक्त आणि फक्त तुम्हाला चार दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट दिसतो आणि आपल्या शेतकऱ्याला चार दिवसामध्ये रिझल्ट दिसलेला पण आहे. जर मित्रांनो आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सांगितल्याप्रमाणे शेड्यूल तुम्ही पाळला तर तुम्हाला फक्त आणि फक्त चार दिवसामध्ये रिझल्ट दिसतात आणि तुम्ही भरपूर उत्पादन घेऊ शकता, तेही कमी खर्चामध्ये. आपल्या संस्थेची फक्त एकच संकल्प आहे, ते म्हणजे विषमुक्त भारत. आणि विषमुक्त भारत बनवणं हे फक्त आपल्या संस्थेची जबाबदारी नाही, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ होईल तेवढा लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि तसेच मित्रांनो, स्क्रीनवर एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती भारतातील सर्व शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करायचं विसरू नका. धन्यवाद.